Preview.
उपस्थित माझे सगळे सारस्वत आणि माझं या ठिकाणी उपस्थित सर्व साहित्य मंचावरील माझे सगळे ज्येष्ठ आदरणीय माझे गुरुवर्य स्वरूपातील सारेच माझे, माझं हृदय भरून येते खरंच. इतकं बॅचमेट बॅच म्हणजे आदरणीय राहुल सरांसोबत गेल्या 6 वर्षापासून मी काम करते आहे. एक साधी सदस्य ते काही काळ हायकू परीक्षक ते सहप्रशासक, हा माझा जो प्रवास आहे तो खरंच आदरणीय राहुल सर, आदरणीय सविताताई, आदरणीय वैशालीताई, ज्या काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित होऊ शकल्या नाही, माझ्या सखी स्वरूपातील आदरणीय स्वातीताई, आदरणीय शर्मिलाताई आणि माझा सगळा या ठिकाणी उपस्थित सगळा शिलेदार परिवार, ह्यांना माझा खरंच मानाचा मुजरा की तुमच्यामुळे मी या ठिकाणी आज उपस्थित होऊ शकले. खरं तर अडचणी खूप होत्या यायला, पण तरीही मी तुमच्या या सगळ्या स्नेहमिलनासाठी मी या ठिकाणी उपस्थित झाले. खरंच हे ऋणानुबंध जे असतात ते हृदयात इतके साठवण्याजोगे असतात की त्याचा जो आनंद असतो तो खरंच शब्दात व्यक्त करता येत नाही. तर हेच दोन शब्द माझे जे आहेत त्यालाच काव्य समजावे. मी तर आता या ठिकाणी येताना खरं तर एकही कविता केलेली नव्हती. जुनीच एक माझी कविता आहे, जे स्त्रीच्या हळव्या वेदनेचं जे स्वरूप आहे ते मी या ठिकाणी सादर करते आहे. सरितेपरी जीण तुझं नारी, सरितेपरी जीण तुझं नारी, अजूनी तप्तच हा उन्हाळा, अजूनी तप्तच हा उन्हाळा. सखे तुझ्याच वेदनेला का न लाभे ग किनारा, सखे तुझ्याच वेदनेला का न लाभे ग किनारा. किती सोसते तू, किती सोसते तू, ग्रीष्म जीवनाचे सारे, ग्रीष्म जीवनाचे सारे, हिरवं पान बनून छाया देतेस वारे, छाया देतेस वारे. तरी साचेबंद जीवनी तू घायाळ हरणी, तरी साचेबंद जीवनी तू घायाळ हरणी, रणी झुंजते नित्य दुःखाचे घाव झेलुनी, दुःखाचे घाव झेलुनी. वेचतेस साऱ्यांचीच आसवे, वेचतेस साऱ्यांचीच आसवे, हुंदक्यात श्वास कोंडतो तुझाही, हुंदक्यात श्वास कोंडतो तुझाही, खेळता हात झिम्मा विजांशी, खेळता हात झिम्मा विजांशी, कोंडून निघते हृदय तुझेही, कोंडून निघते हृदय तुझेही. सुखदुःखाचा अंती ताळेबंद मांडताना, सुखदुःखाचा अंती ताळेबंद मांडताना, का सुख तुझेच हलके ठरते, का सुख तुझेच हलके ठरते? भरतेस सुख ओंजळ सर्वांची, भरतेस सुख ओंजळ सर्वांची, तरी दुःखाची रास तुझ्याच प्रारब्धी का ठरते? दुःखाची रास तुझ्याच प्रारब्धी का ठरते? धन्यवाद.